सध्या वरून राजाने हजेरी लावल्यामुळे तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांना पेरणीची सुरुवात केली. कालांतराने धावत्या युगात शेतकरी आता ट्रॅक्टरने सोयाबीनची पेरणी करत आहे. पण काही शेतकरी अजूनही बैलजोडीच्या साहाय्याने पेरणी करत आहे. अशाच तिवसा तालुक्यातील फतेपूर गावात एका शेतकऱ्याने सोयाबीनची पेरणी आपल्या संस्कृती तथा पारंपरिक पद्धतीने बैलजोडीने पेरणी केली. गेल्या आठवड्यात पावसाचे दमदार हजेरी लावली असली तरी उन्हाचा पारा चांगलाच उकडत आहे. त्यामुळे पुन्हा शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट येणार असल्याची भीती निर्माण झाली आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
चंद्रशेखर मुकद्दम, राहणार फत्तेपूर, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. आज आमच्या इथे दमदार पावसाने सुरुवात केली आहे, तरी आम्ही पारंपरिक पद्धतीने जोडीने आमचे पेरणी करत आहे. तरी आमचं विठुरायाला एकच सांगणं आहे की यंदा आमच्यावर दुबार पेरणीची वेळ येऊ देऊ नको, एवढंच म्हणणं आहे. आणि चांगलंच आमच्या ढोरा वासराचा चारा व्यवस्थित होऊ दे. आम्हाला सगळ्या आमच्या भाग्यात म्हणजे जे आहे पशु पक्षी जनावरं, आमचे गुरं ढोरं, म्हशी बकऱ्या यांना चारा सुख समाधान चांगलं पिकू दे यंदाच्या वर्षी, असं आमचं निसर्ग राजालाही म्हणणं आहे आणि विठुरायाला प्रार्थना आहे.
मी अनिल सुखदेवराव वाघमारे, फत्तेपूर तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. यावर्षी पाण्याने चांगली सुरुवात केली आहे आणि आमची पारंपरिक पद्धत म्हणजेच बैलजोडीने पेरणी चालू आहे. विशेष म्हणजे ती टिपणी आणि ते तीन सारख्याला बाया ह्या पद्धतीनं आमची पेरणी चालू आहे. ह्या आजच्या चालू युगात ट्रॅक्टरने फार पेरणी चालू आहे, तरी आम्ही जुन्याच पद्धतीने आमची अजूनही पारंपरिक पद्धत चालू आहे. आणि विशेष म्हणजे आमचं पेरणीचे सोयाबीन घेतेवेळी 16,000 रुपये क्विंटलला घेतो आणि सरकारला आमचं एकच म्हणणं आहे की कमीत कमी आम्हाला 6,000 रुपये भाव मिळावा. सोबतच विठुरायाला आमची एक विनंती आहे की यावर्षी आमच्या दुबार पेरणी येऊ नये. आमचे मुलं बाळं सुखसमाधाने नांदो, हीच आमची विठ्ठलचरणी प्रार्थना. आणि.